तर नमस्कार मित्रांनो, तर सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी केव्हा करायला पाहिजे? कारण आपल्या सोयाबीनला आज कंप्लीट प्लॉटला पस्तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण पहिला स्प्रे वीस दिवसांनी केला होता. वीस वी वीसव्या दिवशी आपण पहिला स्प्रे केला होता सोयाबीन पिकावर. आणि दुसरा स्प्रे कधी करायला पाहिजे तेच आज आपला तोच विषय आहे. तर सोयाबीन पिकावर दुसरा स्प्रे कमीत कमी चाळीस ते बेचाळीस दिवसामध्ये व्हायला पाहिजे, कारण सोयाबीन पिकावर आपल्या मुख्य फवारण्या होतात तीन. तर त्या तीन फवारणीत योग्य अंतर ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर नाहीतर सोयाबीनचा कालावधीच्या अगोदरच आपल्या फवारण्या होऊन जातात आणि शेंग अवस्थेमध्ये आळीचा अटॅक होतो. त्यामध्ये आपल्या दरवर्षी तीनच फवारण्या असतात. यावर्षी आपण फक्त तणनाशकाची फवारणी केली नाही, कारण आपल्या स्ट्रॉंग आर्मचा जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. त्यामुळे आपण सोयाबीन पिकावर तणनाशकाची काही फवारणी केली नाही आपण. तर कसा वाटतो मित्रांनो प्लॉट, कमेंट करून सांगा. फुले किमया सातशे त्रेपन्न या वराय व्हरायटी आपण घेतलेली आहे. तरी पहिल्या फवारणीमध्ये आपण नागार्जुनचं कीटकनाशक प्रोपेक्स सुपर वापरलं होतं आणि बुरशीनाशकामध्ये रोको घेतलं होतं आणि टॉनिकमध्ये सुद्धा हेमिक ॲसिड घेतलं होतं. चार फुटाचा बेड आहे मित्रांनो आणि आपण तुषारनं पाणीसुद्धा लावलेलं आहे, कारण आठ दहा दिवस आपल्या परिसरात पाणी पाऊस पडलेला नाही, त्यामुळे आपण तीन तीन तास तुषारनंसुद्धा पाणी देत आहोत, कारण सोयाबीनची वाढ घटू नये यामुळे आपल्याला, कारण सोयाबीन पेरलेल्या परता बेडवरली थोडी वाढ आपल्याला पाहिजे, कारण हे अडीच फुटाचा जे पट्टा आहे नालीमधला हा प पॅक झाला पाहिजे. त्यामुळे आपल्याला आणि फवारणीसुद्धा करताना रान वलं असणे गरजेचं आहे. नाही कोरड्यामध्ये जर आपण फवारणी केली तर पिकाला शॉक लागतो, त्यामुळे आपली त्याच्यामुळे काही नुकसान आहे, पाणी न पडल्यामुळे नुकसान, दोन्हीचा झटका सोयाबीनला बसतो. त्यामुळे पाऊस पडल्याच्या नंतरच दुसरी फवारणी घ्यायची आहे आपल्याला. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण औषध कोणतं वापरणार आहोत त्यासाठी आपण फवारणी फवारणीचासुद्धा आपण व्हिडिओ यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. तरी नाईन नाईन जे जे शेतकरी व्हिडिओ पाहतात त्यांनी प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा. तरी धन्यवाद मित्रांनो.